आणि आजपासून लाडकी बहीण होती, लाडका भाऊ होता, आजपासून लाडका शेतकरी ही योजना आपण राबवूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, नुकतंच काल म्हणजे 21 तारखेला परळीमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सव पार पडला. त्यामध्ये देशाचे कृषी मंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्यामध्ये लाडकी बहीण योजना तसेच नमो शेतकरी योजनेचे तसेच सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैशाचे वितरण सोहळा पार पडला. त्याचबरोबर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी परत एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली, ती म्हणजे लाडका शेतकरी योजना. लाडका शेतकरी योजना लवकरच आम्ही राज्यामध्ये लागू करू असं त्यांनी देखील सांगितलं. तर नेमकं ते काय म्हणाले बघूया.
मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, अन्नपूर्णा योजना आली, लाडका भाऊ योजना आली आहे. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा लाडका शेतकरी ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना. धनंजय काय अकाउंट मध्ये तुमच्या बघा 2000 रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम. अभी बटन दबाया, पैसे डायरेक्ट अकाउंट में, बटन दाबलं खात्यात पैसे. हे सरकारचं काम आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो, बहिणींनो, माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं बटन दाबल्यावर पैसे येतील. तिकडं तर बटन दाबायच्या अगोदरच आम्ही सोडून दिले पैसे. 14 तारखेपासून पैसे यायला लागले, पैसे यायला लागले. विरोधक बोलले लवकर काढा, पैसे आहेत का बघा, फक्त आकडे आलेत का बघा. माझ्या बहिणी बँकेत गेल्या, पैसे काढले, खरेदी केली, आपल्या मुलांसाठी केली, आपल्या परिवारासाठी केली. शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण काम करत असेल तर माझ्या महिला भगिनी करत असतील, माझ्या बहिणी करत असतील. कारण परिवार कसा चालवायचा, कशी काटकसर करायची, त्यांच्यापेक्षा दुसरा कोणी समजू शकत नाही. बांबू से क्या क्या बनता है हमको मालूम ही नहीं. ये पाशा भाई ने बताया, बांबू से तो इथेनॉल बनता है, बांबू से फर्नीचर बनता है, एयरपोर्ट का फर्नीचर, 5 स्टार होटल का फर्नीचर. उन्होंने मेरे को टी शर्ट भी लाके दिया, बांबू से बनता. घड़ियाल उनके हाथ में है, घड़ी वो भी बांबू का है. उनका चश्मा देखो, वो भी बांबू का है. और इसलिए पाशा पटेल भाई, तुम्ही बांबूची शेती लोकांना आपण करायला देतो. 7 लाख रुपये हेक्टरी आपण बांबूच्या लागवडीला आपण आपलं सरकार देतो. बांबू ऑक्सिजन जास्ती देतो, कार्बन डायऑक्साईड.
जादी शोषतो आणि म्हणून इकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं डबल इन्कम ही जी भूमिका आहे शेतकऱ्यांची, ती आपण पुढे नेण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. आणि आजपासून लाडकी बहीण होती, लाडका भाऊ होता, आजपासून लाडका शेतकरी ही योजना आपण राबवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.